महिलांच्या आरोग्य आणि सन्मानाच्या माध्यमातून केंद्र सरकार प्रत्येक कुटुंबाचे सर्वांगीण कल्याण सुनिश्चित करण्यासाठी वचनबद्ध आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. छत्तीसगड इथं गर्भवती तसंच स्तनदा मातांना आर्थिक मदत देणाऱ्या महतारी वंदना योजनेचा पहिला हप्ता पंतप्रधानांच्या हस्ते आज वितरित करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. जेव्हा माता आणि मुलींना बळ मिळतं तेव्हा कुटुंब बळकट होतं आणि माता आणि मुलींचं कल्याण हे आमच्या सरकारचं प्राधान्य आहे, असं पंतप्रधान म्हणाले. महिलांच्या कल्याणातूनच एक निकोप कुटुंब निर्माण होतं, असं सांगत पंतप्रधानांनी कौटुंबिक कल्याणाचं महत्त्व अधोरेखित केलं.
ने 1000 रुपया देने का वायदा किया गया था. बीजेपी सरकार ने अपना वादा पूरा किया है. आज महतारी वंदन योजना के तहत 655 करोड़ रुपए की पहली किस्त जारी की गई है.
गर्भवती महिलांना भेडसावणाऱ्या आव्हानांवर मात करण्याची गरज पंतप्रधानांनी यावेळी अधोरेखित केली. महिलांना त्यांच्या नावावर पक्की घरं आणि उज्ज्वला गॅस सिलेंडर मिळत आहेत. 50% जनधन खाती महिलांच्या नावावर आहेत. 65% मुद्रा कर्ज महिलांनी घेतलं आहे. 1 कोटींहून अधिक महिला लखपती दीदी बनल्या आहेत, असं सांगत 3 कोटी लखपती दीदींच्या उद्दिष्टाचा पंतप्रधानांनी पुनरुच्चार केला. नमो दीदी कार्यक्रम महिलांचं जीवन बदलत आहे, असंही ते म्हणाले. स्वच्छतेच्या योग्य सोयी सुविधांअभावी महिलांना भोगाव्या लागणाऱ्या भूतकाळातील त्रासांची पंतप्रधानांनी आठवण करून दिली. जेव्हा आपल्या माता भगिनींना त्यांच्या घरात शौचालय नसल्यामुळे वेदना आणि अपमान सहन करावा लागला होता, मात्र आता सरकार प्रत्येक घरात शौचालय उपलब्ध करून देत आहे, असं ते म्हणाले. महिलांचा सन्मान राखण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांवर त्यांनी प्रकाश टाकला.